प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
पत्रकार समाजाच्या व्यथा प्रभावीपणे वर्तमानपत्रातून व समाज माध्यमातून मांडत असतो. मात्र पत्रकारांच्या देखील काही व्यथा असतात. मात्र प्रत्येक पत्रकार आपल्या व्यथा बाजूला ठेवून समाजहिताचे महान कार्य करत असतो. समाजाप्रती असलेली त्यांची भावना आणि परोपकार कृती कौतुकास्पद आहे. समाजामध्ये त्यांचा देखील सन्मान होणे गरजेचे आहे, असे गौरवोद्गार ब्रह्मकुमारी नीता दिदी यांनी आपल्या भाषणातून काढले. व्हॉइस ऑफ मीडिया येवला तालुका पत्रकार संघाच्या वतीने प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय महाविद्यालय, पटेल कॉलनी, येवला येथे पत्रकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी अध्यक्षीय भाषणातून त्या बोलत होत्या. धावपळीच्या काळात प्रत्येक व्यक्ती तणावग्रस्त जीवन जगत आहे आणि पत्रकारांचं काम अधिक तणावग्रस्त असल्याने त्यांनी मेडिटेशन करावे, असा सल्ला देखील त्यांनी उपस्थित पत्रकार बांधवांना दिला. कार्यक्रमाची सुरुवात दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. यावेळी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जीवनावर व्हॉइस ऑफ मीडिया नाशिक जिल्हा पत्रकार संघाचे सरचिटणीस अयुब शहा सर, तालुका अध्यक्ष शब्बीर इनामदार, डिजिटल विंगचे तालुका अध्यक्ष सागर पाठक, कार्याध्यक्ष हितेश दाभाडे यांनी देखील प्रकाश टाकला. यावेळी प्रजापिता ब्रह्मकुमारी नीता दिदी यांनी देखील पत्रकारांचा पुष्प व शाल देऊन यथोचित असा सत्कार केला. तसेच भावी कार्यासाठी शुभेच्छा देखील दिल्या. कार्यक्रमासाठी जिल्हा प्रतिनिधी सचिन शिंदे, तालुका सरचिटणीस सय्यद कौसर, उपाध्यक्ष जाकीर शेख, प्रवीण खंडागळे, खजिनदार बाबासाहेब शिंदे, संघटक अनिस पटेल, सदस्य अशोक वाघ, शाकीर शेख, सलीम काझी आदी उपस्थित होते.
कार्यक्रमाच्या अध्यक्षा गुरुवर्य नीता दिदी, आज बाळशास्त्री जांभेकर यांचा जयंती उत्सव आहे. त्यानिमित्ताने सर्व पत्रकारांचा हा पत्रकार गुणगौरव असा हा दिन आहे आणि सर्व पत्रकारांनी जे तळागाळातील सर्वसामान्याचा जो आवाज, जनतेचा आवाज जो आहे तर तो प्रशासनापुढे आणण्याचं काम करतात नेहमी. अशा पत्रकारांचा आज खऱ्या अर्थाने गुणगौरव केला पाहिजे म्हणून आपल्या आध्यात्मिक दिदी आहेत प्रजापिता ब्रह्मकुमारी नीता दिदी यांनी या ठिकाणी सर्व पत्रकारांना मान सन्मान देण्याचं काम केलं, त्याबद्दल त्यांचा आभार मानतो. कारण असं आहे की अध्यात्माच्या दृष्टीने जर बघितलं ते आद्य जे पत्रकार आहेत की पूर्व आख्यानामध्ये किंवा पुराणामध्ये जर बघितलं तर <clears throat> नारदांना ती पदवी दिली, कारण नारद इकडच्या बातम्या तिकडे पोहोचवायचं काम करायचं. पण नारद नारदांचं जर बघितलं तर नारद हे ब्रह्माचेच पुत्र आहेत आणि त्या अनुषंगाने आपण सगळे ब्रह्माचे पुत्र आहोत आणि दिदीसुद्धा ते ब्रह्मकुमारी काय म्हणून आपलं जे नातं आहे ब्रह्म पुत्राचं आणि पुत्रीचं नातं आहे, म्हणून बंधू भगिनीचा एक या ठिकाणी संगम या घालण्याचा दिदींनी प्रयत्न केला. सर्व पत्रकारांना या ठिकाणी त्यांनी मान दिला, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो, धन्यवाद देतो. सर्व पत्रकारांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद.
फक्त भारतात नाही, म्हणजे हे कुठल्या एका धर्मासाठी नाही की हे हिंदू धर्माचे लोक जे पूजा करतात त्यांच्यासाठी आहे किंवा मुस्लिम बांधवांसाठी किंवा ख्रिश्चन किंवा बौद्ध लोकांचं नाही, जैन लोकांसाठी नाही, तर हे मनशांतीसाठी आहे. मेडिटेशन म्हणजे आपल्या स्वतःच्या मनाच्या विचारांना स्थिर करणे आणि आपली मनाची जी मनोबलाची शक्ती आहे ती वाढवणे, म्हणजे आपली स्ट्रेंथ वाढवणे, आपली कार्यक्षमता वाढवणे, हे प्रत्येकाला गरज आहे. त्याच्यात धर्माचं लेबल हे नसतं. प्रत्येकाला मनाच्या शांतीची गरज आहे, सकारात्मकतेची गरज आहे. आपल्या कार्यामध्ये आपली कार्यक्षमता वाढावी जेणेकरून तो त्याच्या जीवनात आणखी प्रगल्भ होतो आणि पुढे जात असतो. म्हणून पूर्ण विश्वामध्ये एकशे चाळीस देशात आपले रेग्युलर मुरली, मेडिटेशन, सकारात्मक चिंतन, व्यसनमुक्ती अनेक विषय आहेत ज्याच्यावरती हे कार्य चालत असतं. आणि माउंट आबू राजस्थानला आमचं वर्ल्ड हेडक्वार्टर आहे. तर आपणा सर्व पत्रकार बांधवांना मीडिया विंगच्या माध्यमातून एकदा नक्की तुम्ही सगळ्यांनी संघटनमध्ये जावं हे निमंत्रण मी ईश्वरी विश्वविद्यालयातर्फे देते. माउंट आबूला आमचे जे समर्पित भाऊ लोक आहेत, जसे ते पण आमच्यासारखे, जसे आम्ही दोघे आहोत तसेच ते देखील साधक आहेत भाऊ लोक. आणि बालब्रह्मचारी, सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे बालब्रह्मचारी. तर माउंट आबूला भाऊ आहेत असे आणि इकडे भारतामध्ये आणि ठिकठिकाणी दीदी लोक.